सांगितलं ना काका तुम्हाला.
नाही, मला काय बोलू नाही दादा, तुम्ही नाही काय बोलणार.
होय, मगाशी गेली, मगाशीच गेली.
हो दादा, तुम्हीच म्हणताय.
म्हणले काका काय येईना झालं, म्हणलं जावा.
हम्म. माझ फोटो बघितलं का दादा साहेब? परत पाठवतो.
होय
नाही नाही, परत पाठवलं दादा
ऐकू.
ते पाटीलच्या पोरीचं नेलं ना.
होय, बघितलं बघितलं.
हा, दुपारी पोरा नेलं मला काय हे फोटो काढत नव्हतो काय, अजिबात नव्हतो कुठं काढायचं काय नाही.
होय, पण लय भारी फोटो आले पण.
काय झालं बदलून आणायला काका, मग ते पुरीला आता कटिंग करावं लागेल म्हणलं.
हा, अहो बंगल्यावर जायचं,
ऐकलं ना.
गाडी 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 घेऊन जाऊ.
गाडी न्यायची हो, आपण चौघ कसं जाणार?
The next day.
Morning, कसे आहेत? आपला आपण काल गेलो होतो उजनीला. उजनीवरून अं, मासे बिसे खाल्ले, मासे पकडले, बघितला आता व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय कराडला. कराडमधून अं, आपल्याला किती वेळ लागतोय काय नाही ते बघायचंय. त्यानंतर आपण जाणार आहे पालीला. जमलं तर जाणार आहे बरं का.
जमलं तर जायचंय, टाइम भेटला तर.
आणि दवाखान्यात घेऊन जायचंय. आता इथून आपण अं,
हो का, येत आहे, झोपलेत बघा. हे आपला ओमी बघा कसा गाणं ऐकतोय, विचारात पडलाय.
गोंदवलेला, तिथून गोंदवल्याला जायचं, आत्याला घ्यायचं, तिथून डायरेक्ट कराड.
Where to Karad.
झाडाला आपल्या चालतोय मोबाईल.
वेलीवर या वेलीवर फुलाबरोबर गोड किती हसते फुलपाखरू, ते छान किती दिसते.
Two hours later.
आपलं आता आपण आलोय पालीमध्ये दर्शन करायचे. आपलं दवाखान्यातलं काम झालेलं आहे. आता उद्या सकाळी परत कराडला आपल्याला रिटर्न जायचं म्हणलं, तोपर्यंत ते करूच तर जाऊया म्हटलं. असं लांब धर की. मग आधी दर्शन करू. कट नको, चालू चालू.
नाही खाल्लं ना, चांगले येते.
चुकतो
सॉरी सॉरी.
आका कुठं जायचं आता?
साखर, खाद्यतेल,
चपला बाहेरच काढा म्हणलं तुम्हाला.
त्याचबरोबर गृहोपयोगी प्लास्टिक साहित्य.
कुठं श्रद्धा
म्हातारी बाय.
इतर निवडक किराणा माल.
रास्त भाव, पूर्ण बचत.
विनम्र व तत्पर सेवा.
कंपनी प्रिंट दरापेक्षा व मार्केटपेक्षा कमी दरात.
या, मनसोक्त पहा, मगच खरेदी करा.
सुपर बाजारची खरेदी खात्रीची खरेदी व खरेदी बरोबर मिळवा बचतीचा आनंद. आमचा पत्ता बाल विकास सेवा सोसायटीच्या समोर, सुपर बाजार, पाल.
आता पुढच्या महिन्यात तुम्ही जोडीने यायचं आणि तुम्ही पुढच्या वर्षी.
हा
किती नादवलाय बघा.
ओंकार कसला असतोय हा ओंकार?
हे पण हे पण असतोय, हे तो पण असतोय.
हा तो पण चकालतोय की. हा तिघांना आज गर्दी काय नाही. रविवार रविवार म्हणतो, मंगळवार आहे ना, गर्दी काय नाही.
हो, रविवारची असते ना.
अरे ते म्हणता उधळायचा का नाही?
नाही ना, नाही.
हा उधळते ती की. जय मल्हार.
हे कुठे कोट जे म्हणला टाका आमच्या डोक्यावर.
हे थोडे टाकून वर.
सदानंदाचा
येळकोट भारी मंदिर आहे.
हो. ओमी ओमी
ए ओंकार,
मंदिरात येऊन कसं वाटलं?
भारी वाटलं म्हणजे त्यांना जाऊ दे ताईंना.
दीदींना जाऊ द्या. मंदिरात येऊन कसं वाटलं?
भारी भारी.
खरं बोला मनापासून.
ओंकार यावाला पण मनापासून इच्छा पूर्ण होईल म्हण म्हण. हा बरं
त्या पोराला एवढं का टेन्शन आलं? पहिले आदत आहे. थांब थांब.
चला.
पिशवी कुठे असते?
बारका झाला घेऊ म्हणलं त्याला. नकोल बारका झाला घेऊ, तसं काय नाही एवढं. चला निघायचं का?
त्या बायांना विचारायचं काय ते काय झालं?
ते म्हणलं गप जातो का तिथं पण विचारतोय, मला पण विचारतोय. हा कसला पिवळा झालाय नकुल.
हात बघ, हात बघ, हात बघ.
ओंकार पण पिवळा झालाय.
आता खंडोबा खरंच प्रसन्न होणार आहे माझा हात पीत बघून आता.
चला चला चला.
चला चला, वाकडा तिकडा मोबाईल करणार.
चला चला.
चला.
हा का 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 रड रडती का काय तू?
कोण? हा रडतीय.
कसं कसं हसायचं त्यांचे?
पोरगी कुठं आली? लोक म्हणताय कसली म्हणते. या येतच गाडी घेऊन.
ये जा गाडी घेऊन नको नको जा आण गाडी जरा.
कशाला तिकडे कशाला?
चला तिकडून तिकडून चला. नकुल नाही शाना आणायचं नाही लवकर बसल तिथंच. मस्तपैकी पालीचं दर्शन झालेलं आहे. आता घरी निघायचंय. तर पाठीमागं नदी आहे तिथं बा जत्रेच्या टायमिंगला पूर्ण भरतं हे. होय मामा, हे पूर्ण भरतं का हे सगळं?
हो पूर्ण बस.
आणि पालखी येत येतो कुठं नेतं लग्न?
अरे उभा राहायला जागा नसते.
नाही ते आत देवळात इकडे जाते
हे जरा
आणि ते खोबरं इथंच लाव हाणतात ना फेकून.
तर काय इथं जाते तिथे उभं राहूनच.
होय.
नाही उभं राहायला जागा नसते. आपण आम्ही त्या तिकडे असतो.
आणि गाड्याही कुठं लावतात मग?
गाडी लांब बाग मागं तिकडे पडायला तिकडे गावात नसते.
होय का?
दोन तीन दोन तीन किलोमीटरवर.
इथं प
गाड्या तिकडं.
होय, आज गर्दी नव्हती काय का?
हा हा, गर्दी वय, उभा राहायला जागा नसते.
कसं काय बरं? होय,
काल समोर झाले ना.
आज कशी काय नव्हती मग?
काल यात्रा होती सोमवती, भंडारा बघितला का पडला.
हा हा हो आता.
भारी आहे पण हे.
हो.
ओंकार पण आता पुढच्या वर्षी येणार आहे जोडीने.
लग्न झालं का नाही म्हणजे पाया पडा यावंच लागतंय.
होय, आणि दादा म्हणत होता मांढरी देवी पण बघा, म्हणलं बघू परत मग.
हो, येऊ की आपण समधी.
कशा
काय माहित,
मांढरी देवी इथनं वाई.
वाई वाईमध्ये आहे ना.
हा.
लांब आहे बाबा.
नाही, इथंच कुठं जरा.
मांढर देवी तिकडं आहे,
कुठं आहे मामा?
वाई वाई
वाईमध्ये आहे ना.
मग जाताना आहे ना
नाही इकडं सातारपासून पुढे
नाही, लांब आहे.
लय लांब आहे.
होय.
मेढा मावळ.
ए चला फिरायला कोण कोण येणार आहे?
मी.
तू र ए गी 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 पोरा पोरा. अरे तू लका ड्रायव्हर कसला लागा तू.
अरे उठला होय, मी मग झोपलोच आहे. अरे थांब की, आंघोळ कर की. तुला काय म्हणलं, आंघोळ करून जाऊ आपण, आंघोळ करू. तू काय रात्री काय म्हणलं, आंघोळ करून जाऊ.
ए जा बाबा घेऊन त्याला.
त्या गुडीचा काढ की, गुडीचा फोटो काढ की रे. थांब, तो बाहेर घेऊन जा, बाहेर जर मोठ्या गाडीत जाऊन येतो. तो ह्याला पियाला काय घालायचं?
बा त्या ह्याच्यात ठेवली लाल पिशवी जेवणाची.
काय
पोळ्या दिल्या ते बेसन पोळ्या आणि हे चपात्या पाच सहा हो
बरं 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 हो.
बर
कमी पडल्या तर घ्या तिथं खावा लागलं तर हो.
बर.
कशाला काढायचं नाही बे.
हाय की.
दे बरं जरा बघ कसली.
गुडू कशाला पावडर पाहिजे तुला रे?
हाय तर कळायचं कशाला पाहिजे
आ
त्यातच होतं तू.
तो तो शकूला म्हणला पावडरच नाही.
अय चिंगे चिंगे
जात थोड्या वेळानं उघडल्या दुकान.
ए चिवळे
चिवडे टाटा
पाय गावर पाय का
टाटा लका धमकी धमकी ए बुच्चा धमकी. Bye bye
Tata चिव चिवताय
मामा येणार होत ना? नाही
I bye.
थांब विचार बर.
मला म्हणलं की येणार होत.
आहे टाटा.
ए सुरेखा,
हा
मामा येणार रे
जावई कुठे आहेत पाहुणं?
इथं म्हणलं होतं, म्हणून म्हणलं आता इथं आता इथं आता इथं.
बघ बरं काय
अरे तिकडं सर की.
हो,
बघ विचार.
बघ विचार बर.
नाही ते येणार, ते बारामतीला चालले. पार्सल का तसं अडकवलंय?
काय रे?
पार्सल तसं का अडकवलंय?
अरे माल आहे माल.
काय चाललंय?
आण ना काय जेवण खाणं दिलंय पार्सल खावा.
काय असं असं बरं असं
डाळ आणि दोडकाय नाही काय दुसरं भाकरी गरम गरम बाजरीची भाकरी आहे.
तिकडचं वातावरण कसं आहे?
हाय दाजी.
हा बरं आहे का?
अरे ह्यानं चालूच केलंय की दोन रेषा उठले त्याच्यावर.
कसलं
रात्री डाब्यावर यायची होती जेवायला.
यायचं नव्हतं दाजी, आपण जेवलो नसतोय चौघ.
नेलंच नाही तर आम्हाला आणलंच नाही, बोलवलंच नाही तर बळ यायचं का?
ही बी करायला लागला.
आणि त्यात फोनच तुझा लागाना सुरेखा, सारखी तिचा जीव धडपडायला.
मोबाईलला काय झाले?
या.
नाही काय झालं, आहे चार्जिंग लावलाय.
कुठं आहे?
ना तुला बरं का असे तुला तुला फोन केला येते म्हणून बाहेर ये.
हा? हा? हा?
तर मग
हो ते काय बिल त्यांचंच बिल घेत होती तर.
होय,
हम्म त्यांचंच बिल घेत होती.
मम्मी मम्मीचा फोन, मम्मी
किती झालं? एक हजार तीस रुपये झाले.
फक्त मटण खाल्लं काय?
म्हणली
पाच प्लेटा घेतल्या त्यांनी. काय घेतलं होतं?
मटण खाल्लंय.
डाल तडका एक, काजू मसाला एक, पनीर मसाला एक,
हम्म.
अजून काय?
पाच भाज्या घेतल्या. एक राईस घेतला होता, रोट्या सहा घेतल्या, भाकरी दोन घेतल्या.
हम्म.
<laughs>
ते ते
लावते की चांगला हात दुखून त्याच्यावर कवायत केल्यावर
कवायत नाही, डायरेक्ट व्हायरल. हा कोणाला नकोला नकोला का नकोला?
मोबाईलचा डोळं जाते तर.
जा की आता लगेच.
हम्म
मागचं दाजी काय म्हणतात? मागचं दाजी यार, मागचं दाजी कुठे आहे?
काय अण्णा झाले बाथरूम लागले
झोपलो. हे मागचं दाजी आज दे दिदे, मागचं दाजी कुठे आहे?
पुढं जाऊ. झोपलं ती.
तू व्हिडिओ मध्ये घेतोय म्हणून झोपलो. हे काय बी कशी बोलते ग
ए अनिल, स्टिंग बिंग काय घेणार का? थंड सांग की बाबा.
व्हिडिओ?
थंड द्या. पैसे पैसे द्यायचं.
ए अनिल,
तर आता आमचं सगळं कार्यक्रम झालेला आहे दवाखान्याचा. येता येता पाली पण केलेलं आहे. आता जायचं घरी. अण्णा आता एकदम व्यवस्थित आहेत, आजारी होते.
हे बघा. ए आई अशी का बसली?
मी स्टिंग
अर्ध अर्ध घ्या, थोडं थोडं घ्या, घ्या थोडं थोडं
अरे गार नाही होय.
काय ती
नाही का दोघात
अयो.
आणले रे?
अर्धी अर्धी घ्या आणि तुमच्या दोघात अर्धी अर्धी.
दोघात घेतो की आम्ही. गार नाही होय ग.
थोडं
ए गारच आहे तशी बाटलीतनं गार लागते का?
हम्म. हम्म.
प्यायल्याशिवाय कळते का?
नमस्कार. कोण होत?
ओंकार खाली आहे की जरा निघू दे की लागा तू त्यात.
ए कोण होत? ओळखीच होता का ते? नमस्कार केला त्यांनी.
कशाला घ्या?
अगं येऊ नाही तर.
ए दाजी या खाली जरा हवा खाया जामणीची बघा कसं.
काय हा
दामनीची आवाज दामनी निघल की.
हा
गेलोय कुठं खातीच कटायला
आणि मास
अरे पड की.
नवीन वराच्या पण आम्हाला
देणार होतोय. ओय मास देणार होतो.
कोणतरी मासा देणार होता आम्हाला.
कर की फोन आलोय धामणी फाट्या म्हणा मासं कुठं आहेत?
हो मासं भेटू म्हणलं होतं.
कधी भेटायचं काय माहिती आता.
हा
कालच खाल्लं होय आपण. काल का कधी? जरा हा एक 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 गोट एक गोट एक गोट.
नाही प्या तुम्ही नको आम्हाला नको आम्ही पितो सारखं आता जाऊन आत पिन एखादा नको पितो घ्या तुम्ही आता
हम्म.
या की तुम्ही, मला नाही फुटत तिला.
जरा म्हातारीचा जीव बघ एखादा. हा ती धाव ती धाव हा म्हातारी
हा मग बघू. माता म्हातारीचे जीव बघा बघा आता दोघांचा.
अ, अण्णा पिऊ नका तुम्ही.
का
काय एक घोट पिऊ दे
नाही ना काय होत नाही.
नका पिऊ,
काय काय प्या.
प्या प्या का नाही होत.
नका पिऊ.
प्या
हो नका
पिऊ दे रे
तू प्या.
पिऊ अण्णा.
तू दे.
अहो त्यांनी झोप लागत नाही.
नाही लागत.
ना लागू दे का सारखं झोपाय.
नाही का?
डॉ
ओंकारला दिले का?
चांगलं नसतं केलेलं आधी ते पेशंट आहे ते.
हा पेश खरंच आहे.
हम्म.
पेशंट ना का?
जिरा सोडा देऊ का?
मी पहिले लय पेत होतो, आता प्यायचंच बंदच केली.
ते कसं पगारीनं कट होतं का?
कधीतरी घ्यायचा घोट एखादा. हं?
पगारीनं कट होतं कसं ही ट्रिंग वगैरे आणलं
कुठला? अरे पगार हिथं आहे हो, हिथं गल्ला लावला इथं कोण विचारतं?
बघू बघू.
नको
बघू बघू पगार बघू.
म्हणजे कस्टमरचे पा जे बिल तिथे का ते
बिल
कस्टमरची पगार, कस्टमरची पगार असते इकडे.
हा काउंटरला नाही ते बिल.
मीच बघ मीच बघते बिल
कस्टमरची पगार.
होय,
काउंटरला मीच होते तर सांगते काय अश्विनीचं बिल मीच घेतलंय त्या.
कस्टमरची पगार असते इकडं.
किती घेतलं बिल?
एक हजार तीस रुपये घेतलं. ओळखीची असते तर मी तीस रुपये सोडलं असतं तिला.
होय
होय ना, ओळख करायची असते,
तुला घेऊन येणार होती तू,
हा
ओळख करायची
तुला घेऊन येणार.
अरे बघितली तिला मी, ती दिसली मला शेवट गेली सा दोघी जणी कोणतरी होत्या.
नाही मला.
तुम्हाला आली का इथे? तुम्हाला भेटली का?
इथं जाता जाता भेटली आम्हाला.
मग काय मग येऊ लागले.
तुम्ही काय म्हटलं मग?
म्हणलं
हा न मला नाही आवडत ती.
पी की धर त्याला द्या. धर बाबा पी.
मला नको बाबा, इथंच पडले.
अरे धर ना, अरे घे ना.
नको नको.
काय काय
अहो नाही सरबत हाया स्ट्रॉबेरीचा घ्यायचा असला घ्या.
हो नका अण्णा पिऊ नका.
हम्म.
नऊ
नका त्यांना.
नकल्याला
या तुमच्या गोट्याला चांगला
चिंगू तिकडं आहे काय गोंधळ
हा
जिरा सोडा देते म्हणली.
चिंगू दिसली का आता?
इ- इकडं बघून प्या, इकडं बघून जरा व्हायरल.
हात उचलायला
नाकातनं बाहेर आलं.
काय झाले
लगा तुम्ही मुक्कामी होता मला म्हणायचं नाही आली नसती.
कुठे?
गोंदवल्यात आले नसते का मी?
हसवायला?
मुक्काम कसं पाहिजे?
सकाळी गेलता वे तो कथा मी म्हणते भागार आला तुम्ही कराडात ना.
हा.
सकाळी पोरा
हा.
मुक्काम इथं केला गोंधळ.
हाय, चावी गेला इथून.
खाते तर काहीतरी.
कुठे गेला?
हाय, आतमध्ये पाणी आणा.
करून पोळ्या स्वयंपाक खाऊन आलो.
बरं झालं गुळचाट खाल्लं कधीतरी.
काय गाडी?
गाडांगण केलंय म्हणा, गाडांगण.
ते ते एकदा ते एकदा हसते जरा.
गाडांगण केलंय, गाडांगण.
अरे गाडी गाडीला चावी आहे का?
हाय हाय, नाही नाही.
बघ आई म्हणते मिरमिर करत जाऊ नका.
अरे उठे, ट्रक आला, उठ.
आहे, उठे.
ए, उठ म्हातारे.
ए, उठ ए.
ए, उठ.
आवेत जातील सायलेन्सरच्या.
बघू ट्रक बघू.
अगं उठ तर.
त्याच्या धोरणाच इकडं साईडला होशील.
इकडे वा. चेंगार चला.
इकडं.
इकडे म्हातारे, इकडे. अगं
चक्कर झालं काय कुणा पेल्यामुळे.
स्टिंग मुळे होत ते.
असं भिंगली मी.
<laughs> No, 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 no. No, no.
भिंगली काय? एक ते डिसेंबरची उतरली नाही का कालची?
Happy New Year.
हा, दे शंभर रुपये. ही कधीच पैसे होय म्हणत नाही, कसं करत? अगं माझ्याकडे कुठलं पैसे कुठं आहेत? हा ठेव पण. अगं कालच हप्ता भरला मी.
त्याच्या मागले हप्ता येते. जाऊ का?
हा बाय.
गाडी बघा.
जाणार आपल्याला.
हा हा. शाळेत भात खाल्ला का? ए बस.
खाल्ला की भात. तांदूळ आहे का तुम्हाला तिकडे पुण्याला?
नाही तर.
आहेत आहेत.
नाही तर.
तुम्हाला आहे का?
नाही तर.
ते खरं तर.
आहेत आहेत.
हा.
चला.
ए, जाऊ का?
हा बाय बाय ना कुल्लाजी.
हातीने वेळ.
हॅपी नाही नाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गाडी कुठे आहे? गाडी?
ठीक आहे तिकडे. जाऊ दे मोबाईल बघू दे त्यांचं.
जाऊ का?
जावा दिले जेवण खावा आता.
Bye bye.
Bye, see you.
Two hours later.
शिवे, नीट नीट राऊंड कर. गोल गोल फिर आता, गोल गोल उठून दोघी पण गोल गोल फिर, गोल गोल उठून उभा राहून. हा उठतोय.
वा.
नेक्स्ट टाइम सुरू करते, चलो. एवढं नाही मेहनत आहे. मित्रांनो, आज आमच्या दादाचा बर्थडे.
मित्रांनो, आमच्या दादाचा आज बर्थडे.
आणि ज्यांचा बर्थडे आहे त्यांची मुलगी बघा हवेत आहे कुठं
गेली बघा ती तिकडं. आम्ही बघा
हो का?
बघा शंभू चल.
शंभू, अरे पण पुढं शंभू दादा हे थांब की.
आता बघा आमची बघा कशी गोल गोल भिंती.
ए नको, आज काय रे बाबा?
आज काय रे?
हे टक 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 हा.
आज काय रे? आज काय रे? आज काय?
काय आज आज काय?
काय काय
चला तर आता बर्थडेची तयारी चालू आहे बघा. लगीन घर लगीन घर असल्यासारखं चाललंय.
हाय गाईस, चला.
हम्म, कुठं चला?
हाय गाईस, चला स्टार्टिंग करते.
फिलिंग फिलिंग जागा पाहिजे.
पॅन्ट ओली ओली.
कुठं आहे? ए खिचे खिचे इकडे.
ए आता आम्ही बघा किती गोल बिंगोल दाखवते.
हा, हे आमचा शिंबुड्या आणि शिंबुड्याची मम्मी. कसा वाटतंय?
आता मी बघा.
देवा विठ्ठला असं कुठं असतंय व्हय.
हो का, ही मम्मी, ही पोरगी, ही पोरगी, ही नातू आणि सगळ्यात लहान पोरगी.
हाय.
मी ना माझा ड्रेस तुम्हाला भिंगून दाखवते. ए उतरा तिकडं. ए सरक ग मम्मी.
हा हा ब- अय. तर चला बर्थडेची तयारी चालू आहे.
लय आमचं भिंगतोय.
पटकन पटकन आवरावरी करायची. ए चला, काय काय ब- भाजी झाली का नाही? भुका लागल्या त्याला.
नाही झाली उपाशी बस.
फिलिंग उघडे उघडे की. शंभू, बिर्याणी खायची का तुला? हो.
Birthday special.
नुसता धुरच निघतोय, वास तर लांबच राहिलाय.
बघितलं कसं आहे त्याचं?
हा.
खाताना कसं खाईल ग?
खाताना का असा हाताने? होय शंभू, पिती की बाळा.
ती का तर मला उठावं लागतं बाई.
आगाव किती आगाव पोरगा म्हणायचं. मी म्हणतो साक्षीच आहे. या, स्वागत आहे मध्ये.
तिथंच घर आहे.
हो, एक नंबर करायला आपलं बरं का.
हा, चार नंबर काढणार.
हा, आता खाताना बुवा दिसलं पाहिजे.
दोघाला दोन खुर्च्या. बाजी या.
ओ दाजी या.
मामा या. अरे अरे का नाही काय काय
दादा, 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 ओ दादा, ओ काका, काका, काका इकडं, काका इकडं.
असू दे तुम्ही पिढी असू दे या.
ए मोबाईल कोणा चांगला रे?
नुसतं.
<laughs> कॅडबरी आहे काय? आयुष्यपत कॅमेरामन.
दाजीला बोलवा की दाजीला.
तीन काढणं बस का?
दाजी या की.
थांबा की अगोदर कापा.
अहो दाजी,
नंतर फोटो फोटो काढू नंतर.
अहो काय म्हणते ती तर बघा.
बोला की. अहो नंतर अगोदर कापायचा केक.
ए, काय होते राडायला?
अहो त्यांना फोटो घ्यायचा आहे.
नको, नंतर नंतर काढू. हाय हाय, अगोदर केक कापू आपण.
फोटो घ्या. हा
आम्हाला एक मिनिट.
आगी इकडे, आगी इकडे, फोटोला फोटोला जवळ आहे.
ए, ओरडा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे टू you. टाळ्या.
हा.
सगळा सगळा.
सगळा सगळा असतोय. निघला.
काका चारा तुम्ही.
हा.
काकाला काका चारा म्हणा.
काकाना काकाना.
काढते की, थांबा. हा हा.
हा, उभा राहून उभा राहून इकडे बघा.
काका, इकडे बघा काका.
ओके. हम्म.
झालं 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 झालं. झालं.
झालं झालं झालं.
सांगितलं बाकी.